नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तलाठी भरतीचा घोटाळा या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. याचं कनेक्शन मंत्रालयापर्यंत असल्याची माहिती मित्रांनो या ठिकाणी एका वर्तमानपत्रामध्ये छापून आलेली आहे. मग महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तलाठी भरती रद्द होणार का? कारण की मित्रांनो, नॉर्मलायझेशनमध्ये बऱ्याच विद्यार्थ्याच्या मार्कामध्ये तफावत पडलेली आहे. कारण की नॉर्मलायझेशन मित्रांनो TCSने मुळातच चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. कारण की एवढे मार्कामध्ये फरक कधीही पडू शकत नाही. कारण की एवढा फरक पडणं हे खूप चुकीचं आहे. कारण की ऑनलाईन पेपर झाल्याच्या नंतर TCSनं कसं का ठरवलं की कुठले पेपर अवघड आहेत आणि कुठले पेपर सोपे आहेत? म्हणजे TCSच्या मनानुसारच एक कारभार चालू आहे. त्यामुळे TCS तिच्या मनानुसार काही बी गोंधळ या ठिकाणी करू शकतं. म्हणजे मुळातच मित्रांनो TCSचा कारभारच भोंगळा या ठिकाणी यातून आपल्याला दिसते. त्यामुळे TCS कंपनीने लवकरात लवकर ही भरती रद्द करावी आणि TCS कंपनीनं हे पेपर फुटले असल्याचे TCS कंपनीनं मान्य करावं. कारण की TCS company पूर्णपणे या भरतीवर नियंत्रण TCS कंपनीचं होतं, त्या जबाबदारी ही TCS कंपनीची होती. त्यामुळे घोटाळासुद्धा या ठिकाणी TCS कंपनीकडनं झालेला आहे. कारण की जी कंपनी त्याला जबाबदार आहे तीच कंपनी या ठिकाणी घोटाळ्याला सुद्धा जबाबदार असणार आहे. कारण की जर ही कंपनी स्वतःहून या ठिकाणी एक तर मुलाकडून हजार हजार रुपये घेतले, त्याच्यानंतर 1000 रुपये घेतल्याच्या नंतर एवढे पैसेसुद्धा जमा केले, त्याच्यानंतर तुम्ही ऑब्जेक्शनसाठी सुद्धा विद्यार्थ्याकडनं पैसे घेतले, म्हणजे प्रत्येक गोष्टीकडनं तुम्ही विद्यार्थ्याकडून पैसे घेतले. मग ही पारदर्शक पद्धतीने भरती का झाली नाही याची तुम्ही पारदर्शक पद्धतीने तुम्ही काय ज्यावेळेस 1000 रुपये फी केली होती त्यावेळेस महाराष्ट्र राज्यामध्ये 1000 रुपये फी जास्त झाल्याची असल्याची विद्यार्थ्याची संघटनेची मागणी होती की ही फी कमी करावी. त्यावेळेस TCS कंपनीनं किंवा गव्हर्नमेंटनं सुद्धा उत्तर दिलं होतं की आम्ही पारदर्शकपणे भरती करू, आम्हाला तेवढी यंत्रणा उभावं लागते, त्यामुळे आम्हाला 1000 रुपये फी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सुद्धा मग मान्य केली की ठीक आहे 1000 रुपये फी आम्हाला चालेल, तुम्ही ठीक आहे 1000 रुपये फी केली त्याबद्दल विद्यार्थ्याचं किंवा इतर कोणाचंही दुमत नाही, परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पारदर्शक परीक्षा घेणे हे गरजेचं होतं. कारण की प्रत्येक बाबतीमध्ये विद्यार्थ्याकडनं या ठिकाणी पैसे उपसण्याचं कार्य TCS कंपनीकडनं आणि सरकारकडनं करण्यात आलं. परंतु पहिल्या दिवशीच्या शिफ्टपासून तलाठी भरतीचे कंटिन्यू पेपर फुटत होते, कंटिन्यू ह्या बातम्यासुद्धा वर्तमानपत्रामध्ये येत होत्या, तरीसुद्धा सरकार हे पाठीमागं घालत होतं. सरकार तरीसुद्धा म्हणत होतं की पारदर्शक प्रक्रिया चालू आहे, TCS कंपनीला आणि सरकारला बदनाम करण्याचे प्रयत्न चालू आहेत असं सरकारसुद्धा या ठिकाणी म्हणत होतं. परंतु शेवटी नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर हे मार्क ज्यावेळेस विद्यार्थ्याला कळाले त्यावेळेस 100% तलाठी भरतीमध्ये घोटाळा आणि 100% या तलाठी भरतीमध्ये सावळा गोंधळ असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. कारण की एवढ्या मार्कामध्ये फरक पडणं यामध्ये प्रचंड विद्यार्थ्यांमध्ये असंतोष आहे आणि भरती प्रक्रिया 100% रद्दच झाली पाहिजे. कारण की भरती प्रक्रिया रद्द नाही जर झाली तर यामध्ये कुठलाही एकही सुद्धा विद्यार्थी असा लागणार नाही की ज्या विद्यार्थ्याने अभ्यास केला नाही तो अभ्यासावाला विद्यार्थी लागेल. याच्यामध्ये पूर्णपणे फ्रॉड विद्यार्थीच लागणार आहे. 4,500ला 4,500 सुद्धा या ठिकाणी जागा फ्रॉड पद्धतीनेच भरल्या असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. कारण की नॉर्मलायझेशनच्या नावाखाली जवळपास 5 ते 6 वेळेस या ठिकाणी मार्क TCSने बदललेले आहेत. ही पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे.
ज्यावेळेस ऑफलाईन परीक्षा झाल्याच्या नंतर तुमच्याकडे OMR शीटसुद्धा येते, त्यावेळेस फक्त पहिल्या वेळेस. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये एक तास आणि एका टायमाला पूर्णपणे पेपर झाला पाहिजे, कारण की TCS company मग कोणालासुद्धा किती मार्क देत असेल आणि कोणाचे किती मार्क कमी करत असेल आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारे पुरावा विद्यार्थ्याकडे नाही, मग आपले मार्क का कमी का झाले, वाढले कसे, कोणाचे मार्क कसे काय वाढले. 60वाला विद्यार्थी डायरेक्ट 120वर जाऊ शकतो किंवा एखाद्या विद्यार्थ्याला जर या ठिकाणी 100 मार्क जर असतील तर तो डायरेक्ट या ठिकाणी 200 मार्कावर कसं काय जाऊ शकतो, याचा पुरावा TCSने सादर करावा आणि त्या प्रकारे कसे विद्यार्थ्याचे मार्क वाढले, कसे कोणत्या विद्यार्थ्याचे मार्क कमी का झाले हे TCSनं कशा प्रकारे ठरवलं. TCS स्वतःहून या ठिकाणी नॉर्मलायझेशन म्हणते, नॉर्मलायझेशनच्या नावाखाली फार मोठा घोटाळा TCS कंपनीने केलेला आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया रद्द केली पाहिजे, कारण की विद्यार्थ्यांनी तसे पुरावेसुद्धा दाखल केलेले आहेत, वृत्तमानपत्रामध्ये सुद्धा बातम्यासुद्धा आल्या. तर वृत्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आपण या ठिकाणी पाहूयात मित्रांनो, नेमकी बातमी. तर पहा मित्रांनो, 3 लाखात उत्तरपत्रिकेची चिठ्ठी या ठिकाणी डायरेक्ट केंद्रामध्ये पोहोचत होती आणि हे सुद्धा उघडकीस आलं होतं की स्वतः जे परीक्षा घेणारे TCSचे जे काही कर्मचारी लोक आहेत ते सुद्धा स्वतः या ठिकाणी कॉफी पुरवताना औरंगाबादमध्ये, नाशिकमध्ये, नागपूरमध्ये बरेच ठिकाणी, अमरावतीमध्ये बरेच ठिकाणी यांचे घोटाळे समोर आलेले आहेत. तरीसुद्धा सरकारने यांना जाणून बुजून पाठीमागे घातलेले, म्हणजे TCS company आणि सरकार यांनी ही घोटाळा करूनच ही भरती पूर्णपणे पूर्ण करायची होती का, असंच या ठिकाणी दिसत आहे. पहा, तलाठी भरती परीक्षा घोटाळा कनेक्शन मंत्रालयापर्यंत चिखलठाण्यातील केंद्रावर पकडला होता या ठिकाणी आरोपी. तर पहा मित्रांनो, ही बातमी काय, तर पहा, तलाठी परीक्षेत घोटाळ्याबाजांचे रॉकेट असूनही सक्रिय आहे, आता थेट परीक्षा केंद्रात उत्तरे पुरवली जात असल्याचे समोर आले आहे. चिकलठाण्यातील ऑनलाईन डिजिटल झोन पहा केंद्राबाहेरील परीक्षार्थ्याला आता उत्तरे पुरवण्यात असतील राजू भीमराव नागरे. आता पहा मित्रांनो, हा विद्यार्थी यांना उत्तरे पुरवत होता आणि हा विद्यार्थी जो आहे मित्रांनो 3 ते 4 वेळेस याला अटक झाली. मग याला सरकार का पाठीमाग घालतं? हा विद्यार्थी कंटिन्यू जर पेपर फोडत असेल तर या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट का या ठिकाणी पाठीमागं घालतं, म्हणजे गव्हर्नमेंटचाच या ठिकाणी हात आहे का? हा विद्यार्थी कोणासाठी काम करतो हे सुद्धा माहीत होणे गरजेचं आहे, कारण की पेपर कंटिन्यू फुटत आहेत. जोपर्यंत तलाठी भरतीची पहिल्या दिवशीपासून पहिल्या शिफ्टपासून कंटिन्यू या ठिकाणी पेपर फुटलेले, त्यामुळे तलाठी भरतीमध्ये फार मोठा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे. आणि नॉर्मलायझेशनमधून तर हे तरी पूर्णपणे उघडकीत येते. हे नॉर्मलायझेशन एक तर चुकीच्या पद्धतीने करण्यात आलं किंवा हे पूर्णपणे जाणून बुजून हे TCSनं केलेलं आहे. कारण की TCS जरी म्हणते आम्ही नॉर्मलायझेशन, परंतु हे नॉर्मलायझेशनमध्ये तुम्ही का सांगितलं नाही विद्यार्थ्याला की कच्चे मार्क तुम्हाला किती आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला नॉर्मलायझेशन होऊन किती मार्क आले, हे मार्क वाढले कसे, मग त्या शिफ्टमधल्या विद्यार्थ्याचे किती मार्क वाढले, मग एखाद्या शिफ्टमधले शिफ्ट जर एकच असेल आणि त्या विद्यार्थ्यामध्ये ज्या विद्यार्थ्याला 1 ते 2च मार्क, काही विद्यार्थ्याचे 1 ते 2 मार्क वाढले, काही विद्यार्थ्याचे डायरेक्ट 35 ते 40 मार्क या ठिकाणी वाढले. एका मार्काने विद्यार्थ्याचं भविष्य ठरतं नाही आणि 35 ते 40 मार्क विद्यार्थ्याचे वाढून टाकलेले आहेत काही काही विद्यार्थ्याचे. तर हे असं झालं काय, TCSने पुराव्यासहित सादर करावं, अन्यथा ही भरती प्रक्रिया पूर्णपणे रद्द करून पुन्हा ही भरती प्रक्रिया व्हावी, असेच मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्रातून मागणी केली जाते. ती मागणी योग्यच असणार आहे. ही परीक्षा पूर्णपणे MPSCकडे जाणं हे गरजेचं आहे. जोपर्यंत महाराष्ट्रातील कुठल्याही परीक्षा MPSCकडे होत नाहीत तोपर्यंत हे घोटाळे कंटिन्यू चालू होत राहणार, कारण की महाराष्ट्राचा एक इतिहास आहे.
याच्या अगोदर पहा महापरीक्षा पोर्टल आणलं, त्यांनी सुद्धा दिवे लावले. म्हणजे ऑनलाईन परीक्षा ही पूर्णपणे चुकीची, ऑनलाईन परीक्षा झालीच नाही पाहिजे. गव्हर्नमेंटला एका दिवसामध्ये या ठिकाणी नियोजन करणं होत नाही का? पोलीस यंत्रणा तुमची या ठिकाणी सज्ज केली पाहिजे एका दिवसामध्ये. त्यामुळे ऑफलाईन पेपर होणे गरजेचं आहे, कारण की ऑफलाईन पेपर झाल्याच्या नंतर तुमच्याकडे पेपरसुद्धा येतो, त्यामुळे तुम्ही कुठले उत्तर सोडवले, कुठल्या प्रश्नाचं उत्तर काय लिहिलं हे तुम्हाला समजतं. कारण की एक तर तुमचे गणित बुद्धिमत्तेचे जे काही क्वेश्चन असतात फार मोठे लांब असतात, त्याच्यामुळं हे एक तर ते कसे लक्षात राहणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जीकेचे जे क्वेश्चन विचारता त्या जीकेच्या क्वेश्चनमध्ये काय लाज नसते, कुठले कोणीकडले प्रश्न तुम्ही विचारता ना. तुम्ही कुठलं आरोग्य विभागाची परीक्षा घेता, तुम्ही डायरेक्ट याच्या प्रश्न विचारता. आरोग्य विभागाची परीक्षा आणि प्रश्न विचारले जाते तुम्हाला या ठिकाणी जीकेचे, नाहीत मग तुम्हाला प्रश्न विचारले जातात वेगळेच कुठले तरी, नाहीत कॅम्प्युटरचे. म्हणजे तुम्ही आरोग्य विभागासाठी काम करणार का ते कॅम्प्युटरवर काम करणार का ते रॉकेट तुम्ही तेव्हा याच्यामध्ये आकाशामध्ये सोडणार काय, का शास्त्रज्ञ तुम्ही होणार? हे मित्रांनो हे TCSला आणि या गव्हर्नमेंटला समजत नाही. म्हणजे तुम्ही कुठल्या पदासाठी कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटला तुम्ही या ठिकाणी परीक्षा घेता, मग त्या डिपार्टमेंटचं नॉलेज चेक केलं पाहिजे का दुसरं कुठलंही या ठिकाणी विचारत आहे. त्यामुळे फक्त परीक्षा घ्यायची म्हणून कोण घ्यायची, जे विद्यार्थी पैसे देतात ते विद्यार्थी या ठिकाणी यांना लावायचे, फक्त परीक्षा नावारूपाला घ्यायची, विद्यार्थ्याकडून पैसे बी खायचे, कारण की 1000-1500 रुपये फीसुद्धा घ्यायची, ते सुद्धा पैसे घ्यायचे. त्याच्यानंतर ऑब्जेक्शनला 100 रुपये एका ऑब्जेक्शनला लावायचे, ते सुद्धा पैसे घ्यायचे. त्याच्यानंतर जे विद्यार्थी इमानदारीने अभ्यास करतात त्यांना लावायचंच नाही, जे पैसे भरतात विद्यार्थी त्यांना सुद्धा लावायचे. म्हणजे जे अभ्यास करतात त्यांच्याकडनं फीच्या स्वरूपात पैसे वसूल करायचे आणि जे विद्यार्थी अभ्यास करत नाहीत त्यांना नोकरी लावून देण्याच्या आशेवर या ठिकाणी पैसे वसूल करायचे. म्हणजे चारी बाजूने जो विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करते तो विद्यार्थी या ठिकाणी भरडला जाते आणि ह्या गोष्टी सातत्याने अशाच चालू राहणार आहेत, कारण की जोपर्यंत प्रायव्हेट कंपन्याकडे हे कॉन्ट्रॅक्ट दिलं जाते तोपर्यंत हे अशाच गोष्टी होणार. IBPS बी तशीच आहे आणि TCS सुद्धा तशीच आहे, कारण की दोन्ही IBPS एक तर प्रश्नसुद्धा दाखवत नाही आणि काही दाखवत, म्हणजे IBPSचं सुद्धा नेमकं कशाहून की आता शिक्षक भरतीमध्ये पहा काही काही विद्यार्थ्याला 120 130 गुण आहेत, काही विद्यार्थ्याला 100च गुण आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्याला कशाहून ते 100 गुण आले? आता जर मी पेपर दिला असेल मला 101 गुण आहेत तर मग मी कशाहून समजू मला 120 सुद्धा गुण पडू शकत होते, मग 101 का गुण पडले हे सुद्धा यांनी दाखवा, म्हणजे पुरावे दिले पाहिजे. तुम्ही कुठले आन्सर दिले होते, ते आन्सर कसे काय चुकले, मग तुम्ही ऑब्जेक्शन म्हणजे तुमच्या मनानुसार तुम्ही जर गुण देत असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये ही ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी रद्द झाल्या पाहिजे आणि पूर्णपणे परीक्षा ऑफलाईनच झाल्या पाहिजे आणि त्यासुद्धा परीक्षा MPSC मार्फतच या ठिकाणी झालेल्या पाहिजे. तर मित्रांनो तुमचं सुद्धा मत काय नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.